विनाअनुदानित शिक्षकांचे खरे मित्र खंडेराव जगदाळे सर. इचलकरंजी प्रतिनिधी. विनाअनुदानित शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांसाठी आवाज उठवणारे, त्यांचे प्रश्न शासन दरबारी भिडवणारे आणि त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी अखंड झगडणारे नाव म्हणजे आदरणीय खंडेराव जगदाळे सर. त्यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजी येथे एक विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला असून, यामध्ये इयत्ता दहावी ते बारावी यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील गौरव केला जाणार आहे. संघर्षाची वाटचाल. खंडेराव सरांचा प्रवास हा सहज सोपा नव्हता. विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांना अनुदान मिळावे, संच मान्यता मिळावी, थकीत वेतनाची अडचण दूर व्हावी, वेळेवर पगार मिळावा अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. शासनाच्या दरबारी निवेदने देणे, आंदोलने करणे, शिक्षकांचे प्रश्न संसद ते मंत्रालय पोहोचवणे असे अनेक लढे त्यांनी यशस्वीपणे लढले आहेत. शिक्षकांसाठी दिलेले योगदान. विनाअनुदानित शाळांना संच मान्यता मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न. थकीत वेतन आणि वेळेवर पगार मिळावा यासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा. शाळा व्यवस्थापन आणि शिक्षक यांच्यामधील समन्वय साधून शिक्षकांचे प्रश्न सामोपचाराने सोडवणे. शिक्षक संघटनांमध्ये कार्यरत राहून त्यांची एकत्रित ताकद उभी करणे. गौरव समारंभाचे आयोजन. याच शिक्षक नेत्याच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक भवन, कोजिमाशी पतसंस्था शाखा, इचलकरंजी येथे सकाळी दहा वाजता एक भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार श्री. जयंतराव आसगावकर, शिक्षक मतदारसंघ, पुणे विभाग आणि माननीय आमदार डॉक्टर राहुल आवाडे, इचलकरंजी विधानसभा हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक नेते दादासाहेब लाड हे राहणार आहेत. शिक्षकांमधील प्रेरणास्त्रोत. खंडेराव सर केवळ एक शिक्षक नेता नसून शिक्षकांसाठी प्रेरणास्त्रोतही ठरले आहेत. संघर्षातही संयम, मागण्यांमध्ये स्पष्टता आणि नेहमी शिक्षकांच्या हितासाठी निर्णय घेण्याचा त्यांचा पवित्र हेतू हीच त्यांची ओळख आहे.